झालात, मान्यवरांचं स्वागत.
प्रेम खताळ चला पुढं. लोबाजी ढगे.
यानंतरची कुस्ती आहे सचिन गवते धुळे, निखिल पाटील सातारा.
चालू कुस्तीनंतर आयुष जाधव लाल कॉस्ट्युम विरुद्ध इंद्रजित मोहिते ब्लू कॉस्ट्युम तयार राहा.
स्पर्धेच्या निमित्तानं सागरजी दळवी यांचं शुभागमन आहे. मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत. पेंटर प्रकाशजी कानडे आपण उपस्थित होत आहे, मान्यवरांचं स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं आशिष भाऊ भालेराव आपण उपस्थित झालात, मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत. प्रगतशील बागायतदार शिवाजी सेठ भालेराव आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत. चांडोली नगरीचे माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य उत्तमराव थोरात पाटील आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर तयार राहा आयुष जाधव लाल कॉस्ट्युम विरुद्ध इंद्रजित मोहिते ब्लू कॉस्ट्युम.
कमलजा देवी क्रीडा मंडळाचे संस्थापक तिरंगा उद्योग समूहाचे सर्वे सर्वा बाळासाहेब विष्णू भालेराव आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात. आपलं देखील मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत. कमलजादेवी विद्यालयाचे उपप्राचार्य आरेकर सर आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. विनंती आहे मंचावरती यायचंय. प्राध्यापक जेजूरकर सर आपल्याला विनंती आहे आपण मंचावरती उपस्थित व्हायचंय.
Sachin Gavate Dhule red, Nikhil Patil Satara blue. ब्याऐंशी किलो नंतर सत्याऐंशी किलो तयार राहायचं आहे. अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर आणि विवेक चौगले कोल्हापूर तयार राहायचं आहे. यानंतर
एकशे तीस झाल्यावर साठ किलो तयारीला लागा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनोद शिनगारे सोलापूर हे पैलवान विजयी झाले आहेत.
समर्थ माकवे कोल्हापूर जिल्हा.